सात एक्सप्रेस व चार पॅसेंजरच्या वेळपत्रात एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बदल करण्यात आलेले आहेत. कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस सकाळी आठ पंधरा, एक जानेवारीपासून बदल, सकाळी आठ पंचवीस. कोल्हापूर हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस सुटण्याची वेळ सकाळी नऊ दहा, एक जानेवारीपासून सकाळी नऊ पस्तीस. कोल्हापूर तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेस सकाळी अकरा चाळीस, एक जानेवारीपासून सकाळी अकरा पंचेचाळीस. कोल्हापूर अहमदाबाद एक्सप्रेस दुपारी एक पंधरा, एक जानेवारीपासून दुपारी एक तीस. कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, तर एक जानेवारीपासून दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल. कोल्हापूर कलबुर्गी एक्सप्रेस दुपारी तीन वाजता, तर एक जानेवारीपासून दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनी सुटेल. कोल्हापूर मुंबई महालक्ष्मी एक्सप्रेस दररोज रात्री आठ वाजून प पन्नास मिनिटांनी सुटते, एक जानेवारीपासून रात्री आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटेल. कोल्हापूर पुणे डेमो पहाटे पाच वाजता, एक जानेवारीपासून पहाटे पाच दहा. कोल्हापूर मिरज डेमो सकाळी साडेदहा, तर एक जानेवारीपासून सव्वा दहा. कोल्हापूर सांगली डेमो सायंकाळी सात चाळीस, तर एक जानेवारीपासून संध्याकाळी सात पस्तीस. गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेस दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी, तर एक जानेवारीपासून सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी. तिरुपती कोल्हापूर हरिप्रिया एक्सप्रेस दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांनी, तर एक जानेवारीपासून चार वाजून पस्तीस मिनिटांनी. सातारा कोल्हापूर डेमो सकाळी दहा, एक जानेवारीपासून सकाळी साडेनऊ वाजता. मिरज कोल्हापूर डेमो दुपारी पावणे चारला, तर एक जानेवारीपासून तीन वाजून पन्नास मिनिटांनी. पुणे कोल्हापूर डेमो सायंकाळी साडेसात, तर एक जानेवारीपासून सायंकाळी सात पंचवीस. असे वेळपत्रक नियंत्रित झालेले आहेत, ह्याची नोंद घ्यावी. अशाच बातम्या जाणण्यासाठी सिंधुसा चॅनल लाईक करा. धन्यवाद.
लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number nine eight eight one six seven one four double zero, दुसरा number nine three two double five two nine two double nine. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.